हॅलो नमस्कार. तर मित्रांनो आज बघू शकता तुम्ही, आज आपल्यासमोर फायनली इथं उपस्थित आहे कालू आणि टिल्लू. आणि तो तिकडं वास घेत आहे कुठंतरी त्या डस्टबिनजवळ, तो आहे पिल्लू. आता याच्यापेक्षा कोण लवकर येते बघू शकता आपण. तेव्हा तो आहे तो पिल्लू नावाचा ह्यो कुत्रा आलेला आहे माझ्याजवळ. त्याला माहीत आहे मी बिस्किटचा पुडा आज आणलेला नाही. काय आहे माझ्याजवळ काहीच नाही आहे. ह्यो पण आला कालू माझ्याजवळ. डसतो का काय, डसतो काय <laughs> काले हे पाय नाटकं करायचं नाही बाबू, ले मारे मी कान फट्ट शिकून डायरेक्ट हे बस. आणि काय आहे तो म्हणणं, काय शिकरायचं नाही, बिस्किट नाही, काय नाही, आज आज आराम आहे. ओ, ओ. हे, ओ, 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 ओ. फ, फ. काले जास्त हिडगुर आला का? <laughs> ओ my God, O O O O काय काय बिघडते काले? चल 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 चल, गो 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 गो. आप देख सकते हैं दोस्तों, झगडे कर रहे हैं. मित्रांनो तुम्ही बघू शकता आमचा कान खाजूर आलो आम्ही. चल चल समोर चल, काहीच नाही आज माझं. नो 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 वेडी. हो हो. त्या का याची लय भीती वाटायला मला बरं. मागे मागे जीव आला तो समोर आहे तिकडे होय ना, मग आगत डसते का काय? पोळ्या नाहीलेच नाही माझ्यासोबत. शिट. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक त्याचा मित्र पण आलेला आहे. ते आप्पा टिंगे टांगे सगळे आज इथं आलेले आहेत. आणि आज तर लगे पण आता आपलं तर काहीच नाही ना द्यायसाठी यांना. आज काहीच नाही माझ्याजवळ, माझ्याजवळ काहीच नाही आज. चला चला, आज तुम्ही फक्त मार खासाल माझ्याजवळ. चला, काहीच नाही कालू आज, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही आज, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. नंतर घेऊन येतो येताना.